सहाव्या टप्प्याचं आपण भूमिपूजन केलंय, यामुळे हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि म्हणून या योजनेला सहाव्या टप्प्याला अनिल बाबर यांचं नाव आपण देऊ.
Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, Prime News मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. मुख्यमंत्री येणार म्हणून संपूर्ण Vita शहरात वातावरण टाईट होतं. मुख्यमंत्र्यांचा ताफा शहरातून जाताना लोक प्रचंड उत्सुकतेने पाहत होते. सुळेवाडी येथील सहाव्या टप्प्याचं उद्घाटन, Vita बसस्थानक नूतनीकरणाचे उद्घाटन करून मुख्यमंत्र्यांचा ताफा सभास्थळी गेला. प्रचंड गर्दीसमोर त्यांनी अतिशय जोशपूर्ण भाषण केले. पाहूयात काय म्हणाले ते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. राजमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. आणि या योजनेचे शिल्पकार आणि आमचे सहकारी अनिल भाऊंचं नाव घेतल्याशिवाय आजची सभा सुरू होऊ शकत नाही आणि म्हणून अनिल बाबर यांना देखील मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खऱ्या अर्थाने असं कधीही वाटलं नव्हतं की या योजनेच्या भूमिपूजन प्रसंगी अनिल बाबरांशिवाय, अनिल भाऊंशिवाय हे कार्यक्रम हा कार्यक्रम होईल. कुणाच्याही मनामध्ये, ध्यानामध्ये हा विषय येऊ शकत नाही. परंतु ईश्वरी इच्छेसमोर कुणाचं काही चालत नाही आणि मनाला वेदना आणि चटका लावून जाणारी घटना दुर्दैवाने घडली आणि अनिल भाऊ आपल्यात नाहीत, परंतु ते शरीराने आपल्यामध्ये नसले तरी सुद्धा या संपूर्ण जे काही तुम्ही त्यांच्यावर विश्वास दाखवलाय, या संपूर्ण योजनेकडे, या संपूर्ण भागात त्यांचं शरीराने नसतील पण ते त्यांचा आत्मा जरूर या ठिकाणी असेल. खरं म्हणजे एखादा व्यक्ती, एखादा माणूस त्याची काम करण्याची पद्धत आपण पाहिल्यानंतर माझ्यासाठी काही नको, माझ्या मतदारसंघासाठी पाहिजे, माझ्या मतदारातल्या जनतेसाठी पाहिजे, ही योजना किती महत्त्वाची आहे हे सांगत असताना त्यांची जी काही तळमळ आणि पोटतिडीक मी पाहिलेली आहे. आणि माझं त्यांचं काही वेळा मी देखील कधी कधी घाई गडबडीमध्ये कामाच्या व्यापामध्ये असायचो, परंतु भाऊ आल्यानंतर असं कधीच घडलं नाही की भाऊ मला भेटल्याशिवाय परत गेले. मी थोडा का होईना वेळ त्यांना द्यायचो, कारण मला माहीत असायचं भाऊने त्यांच्या मतदारसंघातल्या कुठल्या ना कुठल्या कामा काम घेऊन आले असतील. आणि या टेंभू योजनेच्या पाठीमागे त्यांचं जे योगदान आहे हे कुणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणून त्यांच्या आठवणीशिवाय ही योजना पुढे जाऊ शकत नाही, पूर्ण होऊ शकत नाही, असं काम त्यांनी केलंय. खरं म्हणजे मगाशी शहाजी बापूंनी, पालकमंत्र्यांनी, सुहास बाबर यांनी आणि आपल्या अध्यक्ष महोदयांनी अनेक आठवणींना उजाळा दिला, परंतु माझे पण अनुभव जे जे काय आहे, ज्यावेळेस आम्ही दोन वर्षापूर्वी निर्णय घेतला सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणण्याचा, बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचा, या राज्याला काहीतरी देण्याचा, त्यावेळेस माझ्या खांद्याला खांदा लावून सगळ्यात पुढं अनिल भाऊ होते, हे मी कधी विसरू शकत नाही.
आणि कधीही त्यांनी स्वतःसाठी काही मागितलं नाही. मला हे द्या, मला ते द्या, कधीच त्यांनी नाही. त्यांनी म्हटलं, साहेब तुमचा निर्णय हा आमच्यासाठी अंतिम आहे, कारण तुम्ही जो निर्णय घ्याल तो या महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, शिवसेनेच्या हितासाठी आणि शिवसैनिकांच्या चांगल्यासाठी. आणि त्यामुळे एक नाही तर पन्नास आमदार आज एकनाथ शिंदे सारख्या फाटक्या कार्यकर्त्याच्या मागे उभे राहतात, एक विश्वास दाखवतात. देशाने नाही तर बत्तीस देशाने त्याची दखल घ्यावी लागते, अशा प्रकारचा तो उठाव होता. त्या काळामध्ये सुहासची आई बाबर, अनिल बाबर, अनिल भाऊंची पत्नी, त्यावेळेस देखील त्यांचं कोविडमध्ये दुःखद निधन झालं. तेव्हा अनिल भाऊ गुवाहाटीला होते आणि त्या माऊलीला वाचू शकलो नाही आम्ही. ही देखील खंत आमच्या मनामध्ये आहे. ती देखील अतिशय दुर्दैवी घटना होती. आणि बघता बघता सरकार स्थापन झालं, सगळं झालं, परंतु काय नाही, छोटंसं मी त्यांना फोनवरून सांगायचो, काय नाही, ते व्हायरल असेल, काहीतरी पित्त असेल, आणि अगदी आपल्या प्रकृतीकडे पूर्णपणे त्यांनी दुर्लक्ष करून ते जगले फक्त आणि फक्त या तुमच्या सगळ्या मतदारसंघातल्या मतदारांसाठी. कुटुंब, परिवार, पत्नी, मुलं, बाळ यांची कधी त्यांनी पर्वा केली नाही. त्यांचा एकच उद्देश होता, या माझ्या मतदारसंघातल्या लोकांना, या आजूबाजूच्या सर्व लोकांना पाणी मिळालं पाहिजे, योजना पूर्ण झाली पाहिजे. हा ध्यास त्यांच्या मनामध्ये होता. आणि आज आपण या सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन करतोय, केलंय, परंतु एकच खंत आहे की या भूमिपूजन प्रसंगी जसं उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी देखील बोलून दाखवलं, अनिल भाऊ असायला पाहिजे होते.
योजना पुढे जाती आहे. गड आला पण सिंह गेला, अशा प्रकारची परिस्थिती माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून एक माणूस, एक व्यक्ती काय असू शकते, काय विचार असू शकतात, काय तळमळ असू शकते, काय भावना असू शकतात, या अनिल भाऊंकडून शिकल्या पाहिजे. आणि म्हणून मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि त्यांचं एवढं विशेष, मी कुठल्याही जिल्ह्यामध्ये जाऊ दे, जिल्हा जाऊ द्या, राज्य जाऊ द्या, इतर राज्यात पण कुठेही गेलो तर तिथं अनिल भाऊंची माणसं भेटल्याशिवाय राहणार नाही. मग गुजरात असू दे, मध्य प्रदेश असू दे, राजस्थान असू दे, कुठलाही प्रदेश असू द्या. अगदी मी मागच्या वर्षी काश्मीरमध्ये गेलो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करायला. तिकडं पण लाल चौक, तिथं लोक जायला घाबरायची, कधी गोळ्या सुटायच्या, बॉम्ब फुटायचे. तिथं बाबर साहेबांच्या लोकांनी गणपती बसवला होता. हे बाबर साहेबांचं लोकमत होतं. एक लोकाभिमुख लोकनेता काय असू शकतो, कसा असू शकतो, हे त्यांनी राज्याला, देशाला दाखवून दिलंय. देशभरात त्यांची माणसं, पण आवर्जून सांगायचे आम्ही आम्ही बाबर साहेबांची माणसं. आणि बाबर साहेबांचं नाव घेतलं की त्यांचा चेहरा समोर यायचा आणि त्या लोकांना भेटल्याशिवाय माझे पाय कधी पुढे जात नव्हते. हा इतिहास आहे. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की अनिल बाबर यांच्या नंतर त्यांचे सुपुत्र सुहास बाबर काम बघतायत, अमोल बाबर आहेत, विकास कामांचा सातत्याने पाठपुरावा करतायत. अध्यक्षांनी मगाशी भावना व्यक्त केलेल्या आहेत, म्हणाले त्यांना सिनेमामध्ये पुढचा रोल पाहिजे. आता धर्मवीर एक झाला, धर्मवीर दोन झाला, सुपरहिट होतोय, ब्लॉकबस्टर होतोय. आता धर्मवीर बरोबर गुवाहाटी नाव जोडायला लागेल आणि हा तीन नंबर होईल. दिघे साहेबांचं कार्य, त्यांची जीवन, त्यांचा जीवन प्रवास एक दोन तीन सिनेमामध्ये आपण साचेबद्ध करू शकत नाही, वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून सुहास अध्यक्षांनी जी डिमांड केलेली आहे ती पार आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही.
कारण अध्यक्ष जेव्हा बाबर साहेब होते तेव्हा अध्यक्ष जसे होते तसेच आता पण अध्यक्ष तसेच आहेत, या सगळ्यांच्या पाठीशी उभे आहेत. आणि म्हणून सुहासच्या मागे हा एकनाथ शिंदे तर खंबीरपणे उभा आहेच आणि हे पण आहे, आणि अख्खी ही जनता जी आहे अमोल आहे, हा परिवार आहे, हा आपला परिवार आहे, हा माझा परिवार आहे, याला कधी कुठेही अंतर पडू देणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून दुर्दैव एवढंच, खंत आजही माझ्या मनात आहे की बाबर साहेबांना मी मंत्री बनवू शकलो नाही, कारण त्यांच्यासाठी जे मंत्रालय पाहिजे होतं ते मी राखून ठेवलं होतं. कारण शेवटी दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे. बाळासाहेब सांगायचे, दिघे साहेब सांगायचे, शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण शब्द दिल्यानंतर मागे फिरू नका. आणि म्हणूनच ते एकनाथ शिंदेवर या काळात पन्नास आमदारांनी विश्वास ठेवला, तेरा खासदारांनी विश्वास ठेवला, लाखो हजारो शिवसैनिक या राज्यातल्या जनतेने विश्वास ठेवला, तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवला. काय माझ्याकडे, मी तर सत्तेतून पाय उतार झालो. लोक सत्तेच्या दिशेने जातात, पण आम्ही सत्तेतून उतरून बाहेर पडलो, पुढं काय होणार आम्हाला माहित नाही. परंतु बाळासाहेबांचे विचार जिथं तोडूमोडू लागले, बाळासाहेबांच्या विचाराबरोबर तडजोड होऊ लागली, शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं, त्यावेळेस जीवाची तगमग होऊ लागली. बाकी काय, आम्हाला हा एकनाथ शिंदे आज पण मुख्यमंत्री म्हणून कधी वागला नाही. एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी कालही काम करत होतो, आजही सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करणार. हे मला अप्रूप नाही आहे. ही खुर्ची जी आहे ही जनतेची आहे. वर्षामध्ये आज पाहताय दोन दोन तीन तीन चार चार वाजेपर्यंत पहाटे लोकांची गर्दी, लोंढा असतो. गणपतीमध्ये सगळे सगळे येतात.
मला म्हणाले, पूर्वी असं नव्हतं, पण पूर्वीच सोडा, आता वर्षा सगळ्या जनतेची आहे, सर्वसामान्य लोकांची आहे, माझी जागीर नाही आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्यांचं सरकार या राज्यामध्ये काम करतंय. मला सांगा, तुम्ही आज शेतकरी कुटुंबातले लोक आहात, शेतकरी आहे, माझ्या लाडक्या बहिणी आहे, इकडे लाडके भाऊ आहे. शेतकऱ्या शेतकरी कुटुंबातला हा एकनाथ शिंदे आहे का? शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये असं काही कायदा नियम आहे? फक्त सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या आणि पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे असं काय कायदा? अरे मी मुख्यमंत्री झालो हेच त्यांना एका शेतकरी गरीब कुटुंबातला मुख्यमंत्री होतोय हे पचनी पडत नाही, अजूनही ते मान्य करत नाहीत. आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल, सरकार म्हणून स्थापन झाल्यापासून वेगवेगळ्या ज्योतिषाकडे सगळीकडे फिरून आला, पण खरा ज्योतिषच भेटला नाही. पण माझे शिलेदार शिवसेना भाजपा युतीचे आमदार आणि या राज्यातली जनता खंबीरपणे पाठीशी उभी राहिली, म्हणून तुमचे जे मनसुबे होते या महाराष्ट्राला मागे ढकलण्याचे, या महाराष्ट्राची लूट करण्याचे, हे सगळे मनसुबे आमच्या जनतेने धुळीस मिळवून टाकले आणि म्हणून आम्ही काम करू शकलो. सगळ्या प्रकल्पात खोडा, सगळ्या योजना बंद. देवेंद्रजींनी योजना सुरू केली, या अडीच वर्षात मागच्या बंद झाल्या योजना. अनेक प्रकल्प, समृद्धी असेल, मेट्रो असेल, पुणे मुंबई असेल, जलयुक्त शिवार असेल, साठ वर्षाच्या वरचे ज्येष्ठ महिला आणि आमचे ज्येष्ठ बांधव यांच्यासाठी तीर्थदर्शन योजना, इच्छा असली तरी सुद्धा पैसे नसले तर पण देवदर्शन करता येत नाही. मला अभिमान आहे, परवाच्या दिवशी कोल्हापूरमधून अयोध्येला एक ट्रेन सुटली आणि गेले दर्शन करायला अयोध्येला मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतले लाभार्थी. मला सांगा, मला पण एवढा विश्वास वाटला नाही एवढ्या लवकर फास्ट आपल्या ज्या योजना ऍक्टिव्हेट होत आहेत. बाळासाहेब सांगायचे, मी माझंही मत आहे, कार्यकर्ता घरात नाही, कार्यकर्ता लोकांच्या दारात शोभून दिसतो आणि म्हणून शासन आपल्या दारी आपण सुरू केलं.
पाच कोटी लोकांना लाभ मिळाला. का यापूर्वी पण लाभ होते, लाभार्थी होते, योजना होत्या, परंतु चकरा मारून माणूस कंटाळून जायचं आणि सोडून द्यायचं. सरकारी काम आणि सहा महिने थांब बोलून काम सोडून द्यायचे. मग आम्ही शासन आपल्या दारी लोकांच्या घरी नेलं. आणि म्हणून घरात बसून कारभार नाही चालता येत. शेती करायला गावाला गेलो की माझ्यावर टीका करतात, बोले हेलिकॉप्टरने जातो. मग कसं गाडीने जाऊ? दहा तास लागतील, अरे आठ तास लागतील. आठ तासामध्ये मी दहा हजार फायलींवर सह्या करतो. एवढा वेळ माझ्याकडे नाही, तुमच्याकडे होता. कारण तुमचे पाय कधी जमिनीला लागलेच नाही. पण हा मातीतला माणूस आहे एकनाथ शिंदे, हा जमिनीवरचा माणूस आहे. आणि म्हणून गेलो गावी की माझे पाय आपोआप शेताकडे वळतात. का शेतकऱ्याबद्दल अभिमान असावा? का शेतकरी कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री झाल्यानंतर रोज शिव्या शाप, रोज आरोप, सकाळ उठता बसता जसं मोगलांच्या घोड्यांना सत्ताजी धनाजी दिसायचा तसं यांना एकनाथ शिंदे दिसतो. पण मला चिंता नाही. माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ आणि ज्येष्ठ माझ्या पाठीशी आहेत, तोपर्यंत मला कसलीच चिंता नाही. मी कुणालाही घाबरत नाही. मी माझं काम करत जातो, मी माझं काम करणार. तुम्ही आरोप करत राहा, मी माझं काम करणार. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो माझ्या बहिणींना, फक्त सावत्र भावापासून सावध राहा. ज्यांनी योजनेत खोडा घातलाय त्यांनी योग्य वेळी कोल्हापुरी जोडा दाखवायला लागेल. कारण हे लोक कोर्टात गेले, योजना बंद पाडावी म्हणून कोर्टात गेले, कोर्टाने त्यांना लाफा दिला, जा घरी म्हणाले. त्यांच्या बहिणींच्या कुठं मध्ये येत आहे. आता नागपूरला गेले, नागपूर कोर्टामध्ये. काय अवदस आहे, कसलं आहे हे सगळं? अरे ज्या माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन महिन्याचे तीन हजार गेले, पुढचे जातील, का पोटदुखी तुम्हाला? का त्यांच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास पळवण्याचा, हिरावण्याचं काम करताय, पाप करताय. आणि म्हणून लाडक्या बहिणींसाठी लेक लाडकी लखपती असेल, अनेक योजना आम्ही केल्यात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केली तर म्हणाले, आणि आता मुख्यमंत्री सुरक्षित बहीण देखील योजना आमची सुरू आहे. आणि म्हणून जे कोणी नराधम, अत्याचार, अन्याय माझ्या भगिनी बहिणींकडे, मुली बाळींकडे वाकड्या नजरेने पाहतील, त्याला सरकार कडक शासन केल्याशिवाय राहणार नाही, त्याला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. आता मध्ये पोलिसांवर गोळीबार केल्यावर म्हणतात पोलिसांनी गोळीबार केला. अरे पोलिसांवर गोळीबार केला, ज्या चार वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार झाले, त्याच्या दोन दोन तीन तीन चार चार बायका येऊन कंप्लेंट करू लागल्या, हा माणूस नाही हैवान आहे, त्याचा पुळका येऊ लागला. म्हणजे इकडून पण बोलायचं तिकडून पण बोलायचं. जर त्याला सोडला असता पोलिसांनी गोळी खाऊन म्हणाले असते पोलिसांकडे काय बंदुका शोसाठी ठेवल्यात, कसा सुटला? मारलं की म्हणतात त्याला मारलं. अरे सेल्फ डिफेन्स मध्ये जर पोलिसांवर गोळीबार होतो आणि मग ते असंच बघत बसतील, जा रे बाबा जा रे बाबा. पोलिसांनी पोलिसांचं कर्तव्य केलं, त्याची चौकशी होईल, ते काय व्हायचं. परंतु कुठल्याही कामाला खोडा घालायचा, कुठल्याही कामामध्ये स्पीड ब्रेकर टाकायचा, कुठल्याही कामाच्या विरुद्ध आरोप करायचे, पण आम्हाला त्याची चिंता नाही. मी आपल्याला एवढंच सांगतो, कालच आम्ही आपल्या गोमातेला एक दर्जा दिला, गाईला. गाई आपल्या सगळ्यांना एक आपण दैवत मानतो आणि राज्याचं एक जसं पशु पक्षी असं जे काही असतं, राज्याला राज्याचा दर्जा त्याला दिला जातो, तसं आपण गोमातेला राज्य मातेचा दर्जा दिला आहे. मोठं काम आहे. आणि राज्य मातेचा दर्जा देऊन गाईचे पांग फेडण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. आणि आज टेंभूचं भूमिपूजन करून काळ्या आईचं पांग फेडण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की यासाठी लागणारे पैसे सात हजार तीनशे सत्तर कोटी असतील. आणि त्याचबरोबर जतला पण आपण म्हैसाळ विस्तार योजनेला दोन हजार कोटी रुपये दिले. दोन हजार कोटी रुपये या संपूर्ण योजनांमधून लाखो एकर हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे.
शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस आले पाहिजे, बळीराजावरचं संकट दूर झालं पाहिजे. असं नेहमी कुठेही मी गेलो तरी बोलतो. चांगला पाऊस झाला यावेळेस, आता मात्र पावसाने थोडी उसंत घ्यावी, आता चांगली चांगली पिकं येतील, शेतकरी माझा राजा सुखी होईल. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, माझे युवक, ज्येष्ठ, या सगळ्यांसाठी हे सरकार काम करत. मला सांगा, एवढे जी आर, एवढ्या योजना एकावर एक, एकावर एक, एकावर एक काढणार सरकार आतापर्यंत कधी आपण पाहिलं नसेल. आणि या टेंभू योजनेसाठी मी एक सांगतो, नागपूरमध्ये शंभूराज आपली कॅबिनेट होती, बाबा अनिल भाऊ बाहेर बसले होते, खुर्ची टाकून, थंडी होती, थोडी तब्येत खराब होती, तरी म्हणाले मी बसतो, मा टेंभू मंजूर झाला की मला येऊन बाहेर सांगा. शंभूराजला सांगितलं, मंजूर केल्याबरोबर आम्ही सांगितलं मंजूर होणार आहे, नाही ऐकले नाही ते. मग शंभूराजने जाऊन सांगितलं त्यांना टेंभूचं काम मंजूर झालं, तेव्हा त्यांनी तिथून मग ते निघाले. एवढा ध्यास, एवढा त्यांच्या मनापासून जो काही, मी असा माणूस कधी पाहिलेला नाही, माझ्या आयुष्यामध्ये असा माणूस कधी पाहिला नाही. मला काय मिळालं यापेक्षा माझ्या जनतेला काय मिळालं, काय मिळणार आहे बघणारा अनिल भाऊ एक आदर्श आमदार, जनतेचा आवाज बनणारा आमदार म्हणून त्यांच्याकडे आपण पाहायचो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी त्यांची जी काही स्वप्न, आज टेंभूचं झालंय भूमिपूजन, Vita बसस्थानकाचं भूमिपूजन झालंय, त्यांची जी जी काही स्वप्न होती ती सुहास भाऊ तुम्ही पूर्ण करायची आहे. तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, हा माझा शब्द आहे. आमच्या सगळं व्यासपीठावरचे सगळे लोक आपल्या सोबत आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी जाता जाता आणखी काहीतरी बाबा सांगितलं मला, उपकेंद्र, हा शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र Khanapur मध्ये व्हावं अशी मागणी यांची सुहासची आहे.
आणि म्हणून ती देखील आपण पूर्ण करू. जे जे अनिल भाऊनी स्वप्न पाहिली ती सगळी पूर्ण करू, त्यामध्ये पैसे कमी पडणार नाही हा शब्द एकनाथ शिंदे देतो. आणि म्हणून टेंभू योजनेच्या विस्तार विस्तारीकरणाने खुलेल इथलं शेत वावर, तेव्हाच वरून सुखा समाधानाचे आशीर्वाद देतील आपले अनिल बाबर. आणि म्हणून जी मागणी केलेली आहे ती मी या ठिकाणी सांगतो की आज ज्या सहाव्या टप्प्याचं आपण भूमिपूजन केलंय यामुळे हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि म्हणून या योजनेला सहाव्या टप्प्याला अनिल बाबर यांचं नाव आपण देऊ, कारण त्यांच्या या आठवणीने ही योजना त्यांच्या प्रयत्नाने पूर्ण होती आहे. त्यामुळे त्यांचा त्यांचं नाव न घेता ही योजना पूर्ण होऊ शकत नाही. त्यांची आठवण आल्याशिवाय एकही दिवस आपला जाऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून अनिल बाबर यांची प्रेरणा आणि ऊर्जा या ठिकाणी तुमच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये, नसानसामध्ये आहे. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. सुहास बाबर यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कारण ते पुढे जे काय परंपरा.